नमस्कार, AtoZ Update Atharva Creators या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. चॅनेलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. आज आपण शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी पाहणार आहोत की नमो शेतकरी महासन्मान निधी वितरित करण्याबाबतचा जीआर आलेला आहे. यामध्ये जे शेतकरी लाभार्थी असणार आहेत, तर अशा शेतकऱ्यांना या महासन्मान निधीचे वितरण होणार आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना लाभ अदा करण्यासाठी रुपये 2254.96 कोटी इतका निधी वितरित करण्याबाबतचा जीआर दिनांक 30 सप्टेंबर 2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. आता प्रस्तावना पाहूयात. सन 2023-24च्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना घोषित करण्यात आली. त्यास अनुसरून केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या प्रतिवर्ष प्रति शेतकरी रुपये 6,000 या अनुदानामध्ये राज्य शासनाची आणखी रुपये 6,000 इतक्या निधीची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना राबविण्यास संदर्भ क्रमांक 1 येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. तसेच सदर योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना लाभ अदा करण्यासाठी एक व राज्यस्तरावर स्थापन करण्यात येणाऱ्या राज्य प्रकल्प संनियंत्रण कक्षाच्या प्रशासकीय खर्चासाठी अशी एकूण दोन स्वतंत्र बचत खाती उघडण्यास संदर्भ क्रमांक 2 येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. म्हणजे ह्या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना आणि या अनुदानामध्ये राज्य शासनाची आणखी 6,000 रुपये इतक्या निधीची भर करण्यात आलेली नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना आहे.
6,000 रुपये प्रतिवर्ष प्रति शेतकऱ्याला
या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना लाभ अदा करण्यासाठी पहिला हप्ता, दुसरा हप्ता, तिसरा हप्ता तसेच चौथा हप्ता अनुक्रमे संदर्भ क्रमांक 3, 4, 5, 7 अन्वये वितरित करण्यात आला आहे. म्हणजे पहिला, तिसरा, दुसरा, चौथा असा 1, 2, 3, 4 हप्ते अगोदरच मिळालेले आहे. आणि सन 2024-25मध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या लेखाशीर्षाअंतर्गत मंजूर तरतुदीतून प्रस्तुत योजनेअंतर्गत पाचवा हप्ता माहे ऑगस्ट 2024 ते नोव्हेंबर 2024 व यापूर्वीच्या हप्त्यातील प्रलंबित दायित्व लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी एकूण रक्कम रुपये 2254.96 कोटी इतका निधी वितरित करण्याची विनंती प्राप्त झाली आहे. म्हणजे ह्यापूर्वी 4 हप्ते मिळालेले आहेत आणि पाचवा जो हप्ता आहे तर त्याचं वितरण आता होणार आहे आणि तो जो हप्ता आहे तो माहे ऑगस्ट 2024 ते नोव्हेंबर 2024 या कालावधीतला आहे. आता शासन निर्णय पाहूयात. तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पाचवा हप्ता माहे ऑगस्ट 2024 ते नोव्हेंबर 2024 व यापूर्वीच्या हप्त्यातील प्रलंबित दायित्वे लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी रुपये 2254.96 कोटी इतका निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे ह्या पाचव्या हप्त्याचे तर पैसे मिळणारच आहेत. त्यानंतर जे पाठीमागच्या हप्त्यांमध्ये ज्यांना पैसे मिळाले नव्हते परंतु ते लाभार्थी होते आणि ज्यांना पैसे मिळाले नव्हते तर अशा देखील शेतकऱ्यांना पैसे मिळणार आहेत. आणि त्यासाठी प्रस्तुत खाली त्यांनी लेखाशीर्षकाखाली सन 2024-25 करिता मंजूर केलेल्या तरतुदीतून भागवण्यात यावा, तर ती तरतूद खाली दिलेली आहे. तर पुढे शासन निर्णय पाहूयात. सदर शासन निर्णयान्वये वितरित करण्यात येणारा निधी संदर्भ क्रमांक 1च्या शासन निर्णयात नमूद व शासनाने वेळोवेळी निर्मित केलेल्या शासन निर्णय किंवा परिपत्रकांमधील तरतुदीतून खर्च करण्याची जबाबदारी आयुक्त कृषी यांची राहील. तर अशा प्रकारे त्यांनी सांगितलेलं आहे कसा खर्च करणार आहे निधी. आणि हा जो GR आहे तो शासनाच्या वेबसाईटवरती उपलब्ध आहे. त्यामुळे आता लवकरात लवकर पाचव्या हप्त्यातील पैसे शेतकऱ्यांना मिळणार आहेत. माहिती आवडल्यास लाईक करा, इतरांना शेअर करा आणि नवीन अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.